बिनपगारीन फुल अधिकारी दंगल पेटली का निघाला घरी.
ड्युटी कुठं आहे सध्या?
ड्युटी सध्या परेशानवाडीला.
कुठल्या कंपनीला आहे?
हे होय जीवरंदेश कंपनी.
आयफोन.
हा आयफोन आहे. कवा बी फोन करा, सदा बंद असतो.
हं.
कार्ड काढून फोन करा. हेलिकॉप्टर आणलं तर कमरेला बांधून.
बर.
हो, सोळा पोती डिझेल गेलं इथवर यायला.
खिशाला बंदूक पण आहे काय? गोळ्या घालायचा विचार आहे काय?
हा मग बंदूक सोबत गोळे घरी भिजू घातले.
आता तर अंगठ्या बिंगट्या थाटाय बाबा.
मग सासूच्या लग्नात सासऱ्याने भेट दिली. बंदोबस्त चालू होता ना, त्याच्यामुळं बंदोबस्त दिला ना आता गावाच्या बाहेरनं.
हां.
हा, गावात गर्दी असते त्यामुळे थांबत नाही.
हां.
गावाच्या बाहेरनंच बंदोबस्त आपला.
बर.
धक्काबुक्की सहन होत नाही ना.
बर.
बिनपगारी साहेब आहे आपण.
होय.
बिनपगारीन फुल अधिकारी दंगल पेटली का निघाला घरी.
बर.
हा.
ड्युटी कुठं आहे सध्या?
ड्युटी सध्या परेशानवाडीला.
कुठं आली ही?
हा, फिरतं डिपार्टमेंट आहे ना.
बर.
हा.
पगार किती आहे?
पगार भरपूर, साठ पैसे पगार, चाळीस पैसे भत्ता.
हां.
हा.
गाव कुठलं आहे तुमचं?
गाव पहिलं आहे त्याचं, कुठल्याला नाही आपुट आहे.
हां.
हा, कुठल्यावर सांगतो तुम्हाला.
बर.
हा, फोन करून सांगतो. काय पॉकेट ओके आपल्याकडे.
कुठं आहे फोन? कुठल्या कंपनीचा आहे?
हे होय जीवरंदेश कंपनी.
आयफोन.
हा आयफोन आहे. चुलीत घालून चार्जिंग करावं लागतं.
बर. अरे बापरे.
हा मग लाईट बिल बचत योजना.
होती काय चार्जिंग?
हा मग चार्जिंग भरपूर होती.
बर.
हा, केव्हा बी फोन करा, सदा बंद असतो.
हम्म. हं.
हा, कार्ड काढून फोन करा.
आता कसा फोन करायचा बंद असतो म्हणल्यावर?
मग कार्ड काढून काय लागेल लागतो.
हां.
हा,
कसा आला?
असं पाया ना.
होय.
हेलिकॉप्टर आणलं तर कमरेला बांधून.
बर.
हो, सोळा पोती डिझेल गेलं इथवर यायला.
होती.
हा, पण ते कसं पंक्चर झालं ना.
बर. काय हेलिकॉप्टर
हा पंक्चर झालं, त्यामुळे पंक्चर काढायला टाकलं गाडी.
हवेतनं उडत असताना पंक्चर कसं झालं?
चिलारीच्या झाडाला धडकलं होतं.
अरे बापरे.
हा.
बर बर. आता पुढे कुठं मग? पुढे कुठं?
पुढे आता चालू आहे आता सगळीकडेच बंदोबस्त.
बर.
हा हा मग बंदूक सोबत गोळे घरी आहेत, भिजू घातले.
खिशाला बंदूक पण आहे काय? गोळ्या घालायचा विचार आहे काय? होय.
हा भिजू घातले.
बर. हां. आणि काठी कश काठी कशाला आहे?
काटे होय अतिरेकी येते.
बर.
हाड म्हणलं तर जात नाहीत ना.
हम्म.
हा, त्याच्यामुळे ठेवावं लागतं संरक्षणसाठी.
हम्म. हातात अंगठ्या बिंगट्या थाटाय बाबा.
हा, मग सासूच्या लग्नात सासऱ्याने भेट दिली आहे.
काय?
अंगठे.
बर.
हा, सासूच्या लग्नात सासऱ्याने दिले.
हां.
हा, घेऊन जावा म्हणजे.
बर बर.
रामरावांना झालं नाही लगीन?
होय.
हा.
लगीन झाले की बघतो काय बायको.
न तुमचं नाही हो, पोराचं म्हणलं. तुमचं वय नाही अजून.
पोराचं नाही, माझंच करायचं आहे.
नाही, तुमचं वय झालं नाही.
नाही.
नाही नाहीतर अटक होईल पुन्हा हॉटेलमध्ये तुम्हाला.
हा.
केस नाव्याकडे द्यावी लागेल शेजाऱ्याकडे.